मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. उदगीरमध्ये सिग्नल चालू झाले म्हणून सर्वत्र चर्चा चालू आहे. सिग्नलचं अनेक जण स्वागत देखील करत आहेत. मात्र आता सिग्नल चालू होत असताना उदगीरमध्ये सिटी बसची व्यवस्था नगरपालिकेने करावी, कारण सिटी बसची अत्यंत आवश्यकता आहे. उदगीरपासून तोंडारपाटीपर्यंत, उदगीरपासून I T आयपर्यंत, उदगीरपासून ठाकरे चौकापर्यंत, ते उदगीरपासून म्हाडापर्यंत हे सर्वच ठिकाणी सिटी बस चालू करण्यात यावी मागणी आमची बहुजन विकास अभियानची राहणार आहे. कारण या ठिकाणी अनेक लोक ये जा करतात, विद्यार्थी ये जा करतात, छोटे छोटे मजूर ये जा करतात. त्याच्यामुळे आता सिटी बसची व्यवस्था करणं हे नगरपालिकेचं आद्य कर्तव्य आहे. म्हणून नगरपालिकेने एवढी काम भूमिका घेऊन सिटी बस तात्काळ व्यवस्था जे अनेक दिवसापूर्वी सिटी बस पहिले चालू होत होते, सिटी बस चालू होते, बंद होत्या सिटी बस. नगरपालिकेने दोन सिटी बस घेतल्या होत्या आणि चालू होत्या. पुन्हा एकदा नगरपालिकेने नव्याने सिटी बस घेऊन ते सिटी बस शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी सिटी बसची आवश्यकता आहे, लोकांची गैरसोय होणार नाही, मजुरांची सोय गैरसोय होणार नाही, विद्यार्थ्याची गैरसोय होणार नाही, अशा ठिकाणी नगरपालिकेने तात्काळ सिटी बस चालू करावी ही मागणी बहुजन विकास अभियानची आहे. जर नगरपालिकेने सिटी बस चालू नाही केली तर बहुजन विकास अभियान नगरपालिकेसमोर हल्लाबोल आंदोलन करणार आहे हे सांगू इच्छितो. जय हिंद.